नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अक्षय तृतीया विशेष अगदी झटपट होणारी कमी मसाल्यांचा वापर करून थाळी बनवतोय. त्यासाठी सर्वात आधी आपण डाळ भाताचा कुकर लावून घेऊयात. आपण इथे मिक्स डाळ बनवणार आहोत, तीही एकदम वेगळ्या पद्धतीने आणि चवीला एकदम चटपटीत. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये मी पोहे खायच्या चमच्यानी तीन चमचे तूर डाळ घेतली आहे. त्याच चमच्यानी तीन चमचे इथे मसूर डाळ घ्यायची आहे. त्याचसोबत इथे मी सेम चमच्यानी तीन चमचे सालीसहित हिरवी मूग डाळ घेतली आहे. तुम्ही पिवळी मूग डाळ घेतली तरी चालेल. त्यानंतर त्याच चमच्यानी तीन चमचे चणा डाळ घ्यायची आहे आणि दोन चमचे उडीद डाळ घेतली आहे. इथे मी सालीसहित असलेली उडीद डाळ घेतली आहे, तुम्ही पॉलिश केलेली घेतली तरी चालेल. जर उडीद डाळ घ्यायची नसेल, नाही घेतली तरीही चालेल. आणि त्यानंतर पोहे खायच्या चमच्यानी चार चमचे अख्खा मसुरा घेतलाय. आता या सर्व डाळी मिक्स करून तीन ते चार वेळा हाताने चोळून स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी सर्व डाळी हाताने चोळून तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत. आता यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्याचसोबत एक ते दीड चमचा तेल घालायचं. तेल घातल्यामुळे या डाळी पटकन आणि एकसारख्या शिजल्या जातात, त्यामुळे यामध्ये तेल घालायचं. मीठ आणि तेल घातल्यानंतर आता एकदा चमच्याने सर्व डाळी आणि तेल मीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक कुकर घेतलाय, त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातले. आता यामध्ये स्टँड किंवा एखादी जाळी ठेवायची आणि त्या स्टँडवरती जे डाळीचं पातेलं आहे ते ठेवायचं. आपण डाळीसोबतच भातसुद्धा शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका डब्यामध्ये मी एक वाटी तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. त्यामध्ये दोन ते अडीच वाटी पाणी घातले, चवीनुसार मीठ घालून ते मिक्स करून घेतले. तो डब्बा डाळीचं जे पातेलं आहे त्यावरती ठेवायचा. कुकरचं झाकण लावायचं, कुकर गॅसवरती ठेवायचा आणि हाय टू मीडियम फ्लेमवरती कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करायच्या आणि गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. डाळ भाताचा कुकर होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी दोन आंबे घेतले आहेत. हे आंबे मी एक ते दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. त्यानंतर स्वच्छ धुवून त्यातील जो चीक असतो तो काढून घेतलाय. त्यानंतर आंबे कट करायचे, त्याचा गाभा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. त्यामध्ये गोडानुसार साखर, थोडीशी सुंठ पावडर, वेलची पावडर आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी दूध घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. आणि इथे आपला aamras तयार आहे. आमरसची रेसिपी नाही दाखवली कारण ती सर्वांनाच बनवता येते. आता यावरती झाकण ठेवून हा aamras थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. त्यानंतर इथे एका परातीमध्ये मी दोन वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. आपण पुऱ्या बनवणार आहोत, त्यासाठी इथे मी पीठ मळून घेतेय, पण यामध्ये मी दुसरं काहीही साहित्य वापरणार नाहीये. दोन वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि पुऱ्यांना कलर छान यावा यासाठी यामध्ये मी थोडीशी साखर घातली आहे.
इथे या पुऱ्या मी फक्त गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे, तरीही तुम्ही नंतर पाहू शकता की पुरी अजिबात तेलकट होत नाही. तळल्यानंतर छान टम्म फुगते. आपण यामध्ये साखर घातली आहे त्यामुळे पुरीला कलरही छान येतो आणि अगदी खूप वेळापर्यंतही आहे अशी पुरी टम्म फुगलेली राहते. त्यानंतर इथे मी थोडं थोडं पाणी घालून आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घेतले. तुम्ही इथे या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता हे पीठ एखाद्या रुमालाने झाकायचं आणि भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. पीठ भिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. aamras बनवून होईपर्यंत, पीठ मळून होईपर्यंत इथे आपला डाळ भाताचा कुकरसुद्धा झालाय. तुम्ही बघू शकता भातही एकदम मस्त आणि मऊसूद शिजलाय. त्याचसोबत तुम्ही डाळ देखील पाहू शकता, डाळही एकदम मस्त शिजली आहे. आपण यामध्ये तेल घातलं होतं त्यामुळे ही डाळ अगदी दोन ते तीन शिट्ट्यामध्ये आहे अशी एकसारखी शिजली आहे. आता आपण डाळ बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल घालायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. आपण ही डाळ थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवतोय. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत. तो कुटून घेतलेला लसूण घालायचा आणि मध्यम आचेवरती लसणाला सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य परतून घ्यायचं. लसणाला सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य परतून घेतले की आता यामध्ये इथे मी दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्याचसोबत एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालायचा आणि आता कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदासुद्धा सर्व साहित्यासोबत परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता कांदासुद्धा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालायचा आणि टोमॅटोही छान मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्यासोबत मध्यम आचेवरतीच परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटोसुद्धा सर्व मसाल्यासोबत छान मऊसूद होईपर्यंत मी परतून घेतलाय. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणेपूड, धणेपूड थोडीशी जास्त वापरली तरी चालेल आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे त्यामुळे लाल मिरची पावडर घालताना तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता. पावडर मसाले घातले की पुन्हा सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. सर्व साहित्य एक दोन मिनटं इथे मी परतून घेतले. त्यानंतर यामध्ये मी एक अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि पाणी घालून हा मसाला मी छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला भाजून घेतला तर या मसाल्याची चव दुप्पट तिप्पट वाढते आणि तुम्ही जी काही भाजी बनवाल ती चवीला एकदम मस्त लागते. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला मी छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलाय. आता यामध्ये आपण ज्या डाळी शिजवून घेतल्या होत्या त्या शिजवून घेतलेल्या सर्व डाळी घालायच्या.
आणि मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायच्या. तर इथे डाळ घट्टसर वाटतीये, त्यासाठी मी ज्या पातेल्यामध्ये डाळ शिजवून घेतली होती त्या पातेल्यामध्येच मी एक ते दीड ग्लास पाणी घालून ते पाणी या डाळीमध्ये ओतणार आहे. म्हणजे पातेल्यामध्ये जी काही डाळ शिल्लक होती ती सुद्धा वाया जाणार नाही. तर पाणी घातल्यानंतर तुम्ही एकदा पुन्हा मिक्स करून पाहू शकता आणि जशी तुम्हाला या डाळीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार ही डाळ तुम्ही बनवून घेऊ शकता. मी यामध्ये पातेल्यामध्ये घालून दीड ग्लास आणि त्यानंतर वरून अर्धा ग्लास असं दोन ग्लास पाणी एक्स्ट्रा यामध्ये घातलं आहे, कारण ही डाळ आपल्याला आणखी शिजवून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर सुद्धा ही घट्टसर होते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर डाळ पुन्हा मिक्स करून घ्यायची आणि हाय फ्लेमवरती या डाळीला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता डाळीला हाय फ्लेमवरती मी एक उकळी काढून घेतली आहे. आता पुन्हा डाळ चमच्याने एकसारखी मिक्स करून घ्यायची. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि आठ ते नऊ मिनटं ही डाळ छान अशी शिजवून उकळवून घ्यायची. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. तर डाळ भाताचा कुकर लावण्याआधीच मी त्याच कुकरमध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटेसुद्धा शिजवून घेतले होते. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. ती कुटलेली आल्याची आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आणि आता हे सर्व साहित्य आलं आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. सर्व साहित्य परतून घेतलं की आता त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि हळदही मसाल्यासोबत एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायची. हळद मसाल्यासोबत एक अर्धा मिनिट परतून घेतली की आता त्यामध्ये इथे मी जे दोन मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतले होते ते मॅश करून घेतले आहेत, ते मॅश केलेले बटाटे घालायचे. त्याचसोबत चवीनुसार मीठ आणि एक चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस घातलात तरी चालेल. मीठ आणि आमचूर पावडर घातल्यानंतर आता हा बटाटा भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत छान मिक्स करून घ्यायचा. आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस घातला की हा बटाटा छान चटपटीत लागतो, त्यामुळे थोडी तरी आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस यामध्ये नक्की घाला. तर इथे बटाटा मसाल्यासोबत मिक्स करून मी छान दोन ते तीन मिनटं परतून घेतलाय. त्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून पुन्हा हा बटाटा मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं छान असा परतून घ्यायचा. तर इथे आधी दोन ते तीन मिनटं, नंतर तीन ते चार मिनटं अशी सात ते आठ मिनटं ही बटाट्याची भाजी मी छान अशी परतून घेतली आहे. आणि इथे आपली मस्त झणझणीत चटपटीत बटाट्याची सुकी भाजीसुद्धा तयार झाली आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेऊयात.
तर इथे पुऱ्या बनवण्यासाठी जे पीठ आपण मळून घेतलं होतं त्याच्यावरचा रुमाल काढूयात आणि पुन्हा एक ते दोन मिनटं हे पीठ आपण छान असं मळून घेऊयात. तुम्ही पीठ बघू शकता किती मस्त तयार झाले, हातालाही चिटकत नाहीये. आता पुऱ्या बनवण्यासाठी आपण याचे गोळे तयार करून घेऊयात. त्यासाठी हाताला लावण्यासाठी मी थोडंसं कोरडं पीठ घेतलंय. त्यातील कोरडं पीठ हाताला लावायचं आणि पेढ्यासारखे याचे गोळे तयार करून घ्यायचे. एका वेळी फक्त दोन किंवा चार गोळे तयार करून घ्यायचे. राहिलेलं पीठ रुमालाने पुन्हा झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ कोरडं पडत नाही आणि पुऱ्याही छान तयार होतात. तर इथे मी आत्ता पुऱ्या बनवण्यासाठी पेढ्या एवढे तीन गोळे तयार करून घेतले आहेत. राहिलेलं पीठ मी पुन्हा रुमालाने झाकून ठेवणार आहे आणि आता आपण पुरी लाटून घेऊयात. पुरी लाटण्यासाठी पोळपाटावरती बनवून घेतलेल्या गोळ्यातला एक गोळा मी कोरड्या पिठामध्ये घोळून घेतलाय आणि आता याची मध्यम जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची. तुम्ही पुरी लाटून घेताना कोरड्या पिठाऐवजी तेल लावून सुद्धा लाटून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम जाडसर अशी इथे मी पुरी लाटून घेतली आहे. पुरी मध्यम जाडसर लाटून घेतली की तळताना छान टम्म फुगते, अगदी आहे अशी मौसूद राहते आणि जास्त वेळापर्यंत टम्म फुगलेली राहते. त्याच उलट जर पुरी तुम्ही पातळ लाटून घेतली तर ती कडक होते, तळताना फुलत नाही आणि खातानाही ती एकदम कडकडीत लागते. तर इथे अशा पद्धतीने मध्यम जाडसर अशा सर्व पुऱ्या तुम्हाला लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे बनवून घेतलेल्या तिन्ही गोळ्यांच्या मी पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. आता या पुऱ्या आपण तळून घेऊयात. पुऱ्या तळण्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं. आता मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ तेलामध्ये टाकून बघूयात. तुम्ही बघू शकता पीठ टाकल्यानंतर ते लगेच वरती येतंय, म्हणजे तेल एकदम कडकडीत गरम झालंय. आता गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची आणि चमच्यानी किंवा झाऱ्यानी वरच्या बाजूनी हलकीशी तेलामध्ये प्रेस करायची. कढईतलं तेलही चमच्याने अशा पद्धतीने पुरीवरती टाकायचं आणि इथे तुम्ही बघू शकता पुरी किती मस्त आणि टम्म फुगली आहे. त्यानंतर पुरी पलटी करायची, दुसऱ्या बाजूनेही छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी छान सोनेरी लालसर रंग येईपर्यंत मी ही पुरी तळून घेतली आहे. आता ही पुरी एखाद्या ताटामध्ये किंवा टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आता अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी पुरीसुद्धा तळून दाखवते. तर त्यासाठी गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. त्यानंतर लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची, चमच्याने किंवा झाऱ्याने वरच्या बाजूनी प्रेस करायची, थोडंसं तेलही पुरीवरती सोडायचं आणि तुम्ही बघू शकता दुसरी पुरीसुद्धा अगदी टम्म फुगली आहे. आता दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत ही पुरीसुद्धा आपण तळून घेऊयात. तर इथे हाय फ्लेमवरतीच दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत ही पुरीसुद्धा मी तळून घेतली आहे. तुम्ही बघू शकता पुरी तेलामधून काढल्यानंतरच तुम्हाला तेलकट दिसत नसेल. तर इथे पुऱ्यासुद्धा बनवून तयार झाल्या आहेत. त्याच तेलामध्ये मी पापडसुद्धा तळून घेतले होते.
त्याचसोबत आपली मस्त चमचमीत अशी डाळसुद्धा तयार झाली आहे. ही डाळ मी आठ ते नऊ मिनटं छान अशी मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घेतली आहे. तुम्ही डाळीची कन्सिस्टन्सी पाहू शकता. डाळ जर तुम्हाला आणखी घट्टसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये आणखी अर्धा ग्लास गरम पाणी घालून पुन्हा एक तीन ते चार मिनटं ही डाळ शिजवून घेऊ शकता. तर इथे आपली संपूर्ण अशी अक्षय तृतीया स्पेशल थाळी बनवून तयार झाली आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर त्यासाठी ताटामध्ये सर्वात आधी अक्षय तृतीयेला आवर्जून केला जाणारा पदार्थ तो म्हणजे aamras. त्याचसोबत मस्त चमचमीत अशी मिक्स डाळ, झणझणीत चटपटीत अशी बटाट्याची भाजी, त्याचसोबत मस्त असे तळलेले पापड. तुम्हाला जर आवडत असेल तर कोशिंबीरसुद्धा बनवू शकता. त्यासोबतच मस्त मौसूद असा भात आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या. तुम्ही इथे बघू शकता पुऱ्या थंड झाल्या आहेत तरी अगदी आहे अशा टम्म फुगलेल्या आहेत. तर इथे आपली अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी मसाल्यांचा वापर करून कमी वेळात तयार होणारी अक्षय तृतीया स्पेशल थाळी बनवून तयार आहे. उन्हाळा असल्यामुळे जास्त मसाल्यांचे पदार्थसुद्धा खाऊ वाटत नाहीत, त्यामुळे एकदाही साध्या सोप्या पद्धतीने कमी मसाल्यांचा वापर करून बनवलेली व्हेज थाळी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. धन्यवाद.